आपण घेतलेली आहे. त्याचबरोबर एसटीच्या ज्या अडचणी होत्या, एसटी आपल्या एसटी डेपोमध्ये 21 एसटी कमी आहेत, तर त्या कशा ग्रीन एसटी आपण नवीन एसटी मागवतो आहे, कारण आपल्या फलटण आगाराची बरीच अवस्था वाईट झालेली आहे. कारण याच्या अगोदर त्याच्याकडे कधीच लक्ष तुम्ही न दिल्यामुळं अतिशय बिकट अवस्था आहे. त्या बिकट अवस्थेतून आता चांगल्या अवस्थेत आपल्याला फलटण आगार न्यायचा आहे. त्यासाठी आपण नवीन 21 ग्रीन बसेसची मागणी आपण केलेली आहे. तेव्हा त्यातल्या किती जास्तीत जास्त लवकर आपल्याला बसेस येतील आणि तालुक्यातल्या ज्या मुलींना किंवा महिलांना येण्या जाण्याचा जो त्रास होता, ग्रामीण भागामध्ये एसटी आत्ता बरेच मुक्काम कमी झाले, ते कसे परत रुटीनला येतील ह्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तसे पॉझिटिव्हली आमच्याशी चर्चा करून लवकरात लवकर त्या एसटीचे सुद्धा फेऱ्या वाढवण्याचं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं सुद्धा अतिशय चांगलं काम केलं आहे. ते डीपी चोरीला गेलेले आहेत, त्यातली बऱ्यापैकी डीपीची कॉपरची तारसुद्धा म्हणजे चोरसुद्धा पकडलेले आहेत. चोरी पकडण्याचं कामसुद्धा पोलीस प्रशासनानं अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. तरीसुद्धा अजून तालुक्यातले 33 डीपी अजून चोरीला गेलेले आहेत, त्याचा तपास अजून चालू आहे. तर ते सुद्धा प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करत आहे. तर त्यांनी ज्या काय चुका असतील त्यासुद्धा सुधारून घेऊन पुढच्या निश्चितपणे चांगलं काम आणि प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये ज्या चोरी संदर्भात डीपीच्या चोरी संदर्भात पोलीस पाटील गावातले आणि इतर सर्व मिळून एक जी कमिटी असते आपण गस्त घालतो, हां, मोहल्ला कमिटी, अशा पद्धतीचं नियोजनसुद्धा आपण प्रशासनाला त्या पद्धतीने करण्यास सांगितलेलं आहे.
धन्यवाद.